आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पाथरगव्हाण शिवारात लागलेल्या आगीत 15 एकर ऊस जळून खाक. पाथरी तालुक्यातील पाथरगव्हाण शिवारात आज दिनांक 15 नोव्हेंबर शनिवार रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास ऊसाच्या शेतात लागलेल्या भीषण आगीत तब्बल 15 एकराहून अधिक क्षेत्र जळून खाक झाले. या आगीत अनेक ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून सिंचनासाठी अंथरलेली ठिबक पाईपलाईन ही आगीत विरघळून खराब झाली. स्थानिक ग्रामस्थांच्या माहितीनुसार हातगाव येथील 33 केव्ही उपकेंद्रातून कृषी वाहिनी असणाऱ्या 11 केव्हीच्या मुख्य वीज वाहिनीवरील विद्युत प्रवाहित तार तुटून शेतात पडल्याने ही आग लागली. काही क्षणातच वाऱ्याच्या वेगाने आग फैलावत गेली. आगीचा वेग इतका प्रचंड होता की अवघ्या एका तासात सुमारे 15 एकर क्षेत्र आगीच्या तडाख्यात आले. आग रुद्र रूप धारण केल्याने ती विझविण्यासाठी कोणतीही उपाययोजना करता आली नाही. शेतकऱ्यांच्या कष्टाचे पीक व ठिबक पाईप व्यवस्था दोन्ही आगीत नष्ट झाल्याने आर्थिक संकट ओढावले आहे. संबंधित प्रशासनाने पंचनामे करून तातडीने मदत मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. लागलेल्या आगीत भारत गणेश घांडगे, रामेश्वर भानदास वरकड, ज्ञानेश्वर वरकड, सखाराम संतराम घांडगे, सुभाष आबासाहेब घांडगे व बालासाहेब श्रीमंत घांडगे या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस जळून खाक झाला आहे. शेख जुबेर पटेल आणि शेख जावेद यांची निवड. सेलू शहरातील भाजप कार्यकर्ते शेख जुबेर शेख रशीद पटेल यांची भाजप अल्पसंख्याक सेलू तालुका सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच शेख जावेद शेख अझीज यांची अल्पसंख्याक शहर उपाध्यक्षपदी, तर हाबेदा बेगम शेख मोईन यांची अल्पसंख्याक महिला तालुका सरचिटणीसपदी, तर पठाण मन्नान खान बने खान यांची भाजपच्या सेलू तालुका चिटणीसपदी भाजप अल्पसंख्याक विभागाचे सेलू तालुका अध्यक्ष सय्यद जलाल सय्यद अमीन यांनी नियुक्ती केली. नियुक्तीचे पत्र माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या हस्ते आज दिनांक 15 नोव्हेंबर शनिवार रोजी देण्यात आले. यावेळी सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रवींद्र डासाडकर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. डॉक्टर आदित्य संजय रोडगे परभणी जिल्ह्यातील दुसरे MD radiologist. Prince English School Selu तसेच श्रीराम प्रतिष्ठानच्या सर्व संस्थांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे.
श्रीराम प्रतिष्ठानचे सदस्य व सॅनरो एज्युकेअर प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक डॉक्टर आदित्य संजय रोडगे यांनी औरंगाबाद येथील महात्मा गांधी मिशन वैद्यकीय महाविद्यालय MGM medical college येथे MD रेडिओलॉजिस्टची पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण करून घवघवीत यश संपादन केले आहे. परभणी जिल्ह्यातून MD radiologist पदवी प्राप्त करणारे आदित्य संजय रोडगे दुसरे डॉक्टर ठरले आहे.
सेलू तालुका स्वर्णकार संघटनेचे अध्यक्ष, सोन्या चांदीचे व्यापारी, श्री संत गोविंद बाबा शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक, साईबाबा बँकेचे संचालक, बालाजी ज्वेलर्सचे मालक नंदकिशोर बहिवाल उर्फ नंदू भैया आपणास वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक A STAR NEWS परिवार.
मांगणगाव येथे समाधी संजीवन सोहळा. समाधी संजीवन सोहळा, आर्थिक वारी, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. मांगणगाव आयोजित आळंदी येथे 5 दिवसीय ज्ञानेश्वरी पारायण कीर्तन हरिजागर त्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. हा कार्यक्रम भागवतकार ह.भ.प. गोविंद महाराज आरगड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला आहे. या कार्यक्रमात विविध नागरिकांनी अन्नदान केली आहे. तसेच दररोज सकाळी शेतकरी कामगार पक्षाचे तालुका अध्यक्ष भाई पंढरीनाथ मुळे यांच्यातर्फे सर्व भाविकांना नाश्ता दिला जातो. या कार्यक्रमाचे व्यवस्थापक म्हणून पंढरीनाथ मुळे हे कार्य पार पाडत आहे. परभणी वाहतूक शाखेच्या ताफ्यात नवे इंटरसेप्टर वाहन दाखल. आज दिनांक 15 नोव्हेंबर शनिवार रोजी वाहतूक नियमाचे उल्लंघन करणाऱ्यावर ऑनलाईन पद्धतीने कारवाई करणारे इंटरसेप्टर वाहन परभणी पोलीस दलात सामील झाले आहे. त्याचे उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते करण्यात आले. सदरचे नवे इंटरसेप्टर वाहन हे आधुनिक सुविधांनी सज्ज असून वाहतूक नियमाचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकावर ऑनलाईन स्वयंचलित पद्धतीने दंडात्मक कारवाई करण्याची क्षमता या वाहनात आहे. परभणी शहर वाहतूक शाखेमध्ये आज नव्या इंटरसेप्टर वाहनाचा समावेश करण्यात आला. या वाहनाचे उद्घाटन रवींद्रसिंग परदेशी, पोलीस अधीक्षक परभणी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सूरज गुंजाळ, अप्पर पोलीस अधीक्षक, अनिरुद्ध काकडे, पोलीस उपअधीक्षक गृह परभणी, दीपक दंतुरवार, पोलीस निरीक्षक शहर शाखा परभणी, अशोक कदम, प्रभारी मोटर परिवहन विभाग परभणी, तसेच प्रकाश कुकडे, पोलीस उपनिरीक्षक शहर शाखा वाहतूक परभणी उपस्थित होते.
मानवत पालिका निवडणुकीत शिवसेना भाजप युती जाहीर. मानवत नगरपालिका निवडणुकीस सामोरे जाताना शिवसेना व भारतीय जनता पक्षाने युती जाहीर केली असून नगराध्यक्ष पदासाठी अंजली महेश कोकर यांच्या नावाची घोषणा पत्रकार परिषदेत करण्यात आली. आज दिनांक 15 नोव्हेंबर शनिवार रोजी झालेल्या पत्रकार परिषदेस शिवसेना नेते सईद खान, भाजप नेते सुरेश वरपुडकर, भाजपा जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, माजी नगराध्यक्ष बालकिशन चांडक, महेश कोकर यांची उपस्थिती होती. यावेळी शिंदे शिवसेना नेते सईद खान यांनी सांगितले की शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यात विकास होत आहे. पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्यामुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर विकास कामे होत आहे. नगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युती करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अध्यक्षपदासाठी अंजली महेश कोकर या उमेदवार असणार आहेत. शिवसेना भाजप युती संपूर्ण ताकदीने निवडणूक लढवणार आहे. पवन राजे आडळकर यांचा काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे प्रभाग क्रमांक 10 ब मधून सर्वसाधारण गटमधून माजी नगराध्यक्ष पवन हेमंतराव आडळकर यांनी, तर प्रभाग क्रमांक 8 ब मधून सर्वसाधारण महिला राखीवमधून महानंदा हेमंतराव आडळकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी जुगल बाहिती, मिलिंद पवार, संदीप आडळकर, रघुनाथ बागल, योगेश कुलकर्णी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. परभणी शहराचा विकास करणार अक्षय देशमुख. परभणी शहराचा विकास करण्यासाठी घाण कचरा उचलण्यासाठी 15 कोटी रुपये, तर त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी 15 कोटी रुपये असे 30 कोटी रुपयेचा निधी परभणी शहरासाठी उपलब्ध करून दिला व शहरातील अंडरग्राऊंड नाली व नाला बांधकामसाठी राज्य शासनाकडून 450 कोटी रुपये आल्याने व तो निधी प्रशासकीय मान्यतेसाठी दाखल करण्यात आल्याने व विकासाचे कार्य करणारे अक्षय देशमुख यांचा सत्कार लोकश्री मित्र मंडळाच्या वतीने मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अक्षय देशमुख यांनी शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सत्काराला उत्तर देताना सांगितले, तर सलीम इनामदार यांनी अक्षय देशमुख हा विकास पुरुष असल्याचे सांगितले. यावेळी पत्रकार फहीम काझी, माजी नगरसेवक वसीम कबाडी, शेख जिशान यांच्यासह आदींची उपस्थिती होती.